ती जळत येते बघा. आपण प्रँक करू, आपण प्रँक करू त्याच्यावर प्रँक. तुम्ही जरूर बघा व्हिडिओ.
पाण्याच्या बाटल्या सुद्धा तो भरल्या नाहीस कुठे. गार पाणी प्यायलं नसतो आम्ही आता.
कम नाही भरला रे बाबू.
त्याला कपडे तरी बदलले झाले बघा ना.
बायकोचं दुखतंय डोकं, मी सूप येतोय. आम्ही गेलतो आज मढीला, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. लय डोकं दुखतंय. ए हातात डोकं दुखत आहे. गोळी खाल्ली, गोळी खाल्ली पण काय फरक काय पडा ना. आता दवाखान्यात न्यावं लागते का काय काय माहिती. जर नाही फरक पडला तर दवाखान्यात न्यावं लागेल. दवाखान्यात जायचं का? नाही म्हणते दवाखान्यात जायचं. नाही फरक पडला तर दवाखान्यात जाता येईल. आज आमोशा होती ना, आमोशाचं मढीला जातो आम्ही. दर आमोशाला मढीला जातो. टाके कवरचं काम चालू आहे. परी कशी बसली बरे, काय करते बच्चा? चहा पिते? हे म्हणे तर टाके कवर बरं वाटते का आता? हा हा पाय चुकू का? हे डोकं बरं वाटत. हा उठ, चहा पिऊ आपण. हा हा घेऊन नका चहा. चहा प्यायला बरं वाटत, थोडं पाणी पी. हा कसं पाणी पिते ते? कसं पाणी पिती? माझं बाळ हुशार आहे मग. दादा खालून पिताना पाणी? हा असं ना. माझ्या बायकडून कसं पाणी पिते? वरून पिते ना. मोबाईल हाणतो कसं. हान मोबाईल हान. अभ्यास बिभ्यासाचं काय आहे का नाही?
गरमा गरम.
मढीला आलो आम्ही 4-4:30ला. मढीला आल्यानंतर काय केलं, मी झोपलो. माझं डोकं दुखत होतं, पण आराम केल्यामुळं माझं डोकं राहिलं. इतकं भारी वाटलं ना मढीला गेल्यानंतर, लय भारी वाटलं. देवाच्या ठिकाणी लय भारी वाटतं एकदम, म्हणजे असं मनच चेंज होतं. म्हणजे धार्मिक ठिकाणी जर गेलं ना माणूस तर मन चेंज होतं माणसाचं. चल ना चहा पिऊ, गरम करायला ठेवलंय मी. हा थोडा पी ना, पाणी चहा पी, बरं वाटल. चल हा ठेवलाय म्हण, चल उठ चल. हा, थोडा पी ना.
नको मला मला उठू वाटत नाही, मला उठून जास्त पण जात.
तर ती काय चहा पे ना, मी पितो चहा. उकाळाय चहा थोडा राहिलाय, दूध तापवायला ठेवलंय. गोळी खाल्ली डोक्याची, पडन फरक, टाइम लागन थोडाफार. चहा उकळला.
पप्पा, दादा मम्मी नाही देतोय.
पिले मुन्नी दे तिला आणि चहा पी. तर चहा ठेवलाय तुला,
ओय, आत्ताच पियाय.
चहा घे, चहा घे ना. परी पापड झाकून ठेव, कडक होते. चहा पी, तर तुझे चहा ठेवलाय. खाली सांडू नको, व्यवस्थित घे. दुधाचं बारीक करतो थोडा गॅस. होय, दुधाचं बारीक कर ना थोडा गॅस.
तिकडं बारीक होतो का?
पप्पा.
हा.
झालेले बारीक झाले.
मम्मी उठते बघा.
चहा आणू का?
मम्मी सांग नको का बोल मम्मी.
मम्मीचं डोकं दुखतंय. चहा पिण्यासाठी बहीण भावांनो, आता चहा पितो. एवढं चहा प्यायल्यानंतर एवढं टाके कवर बनवायचे ते ॲक्सेलचे. त्या दिवशी एका जण आपण ॲडव्हान्स पण घेतले टाके कवरचं आलतं वगैरे, त्यामुळं टाके कवरवाल्याकडून पैसे घेतले तर ॲडव्हान्स 200 रुपये.
मम्मी टाकी फुलं बोलते
त्यामुळे 5-6 बनवायचे टाके कवर. म्हणजे एकाडच बनवून ठेवतो, एकच पाहिजे पण 5-6 बनवून ठेवतो. म्हणजे काय गिऱ्हाईक आल्यानंतर परत विकायला पाहिजे. एकाच एक्सप्रेशन देते. टाके कवर एकच बनवायचं होतं, त्याला म्हणलं 6 बनव, पण तुम्ही काय बनेल नाही 6, जाऊ द्या. ते आपला हात काय म्हणतात तसं ते काम करावं लागतं, स्वबळावर काम करावं लागतं. आता मीच बनणार आहे टाके कवर. तिचं डोकं दुखत असल्यामुळे ते काय तयार करणार नाही टाके कवर. जसे येते तसे येडे वाकडे बनवावं लागते टाके कवर. बनवू आता येडे वाकडे टाके कवर.
पप्पा पप्पा
त्या का परी बसली टाके कवर शिवायला मशीनवर.
पप्पा
हा चहा पितो, थांब ना, मला तिथून सांग ना
ही बघा आधी अशी बघा असं बघा
कसं बघू, सांग ना. इथं इथं पितोय मी चहा, इथून सांग ना.
असं असं
ती काय?
ये
हा
याकी
काय सांग ना, तिथून सांग.
आशोय आशोय
दिले ते दिले.
पा याकी
हा चहा पितोय, बसलो, बसू दे ना. हा मम्मीला घेऊन जा.
मम्मी
मला दिसतंय. काय करू
ये
काय
मम्मीची छान माझी.
काय ते बोलत
काय
तुम्ही विचारायचं काय?
काय परी
आशय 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 बघा बघा
काय आहे?
छान आहे.
पण काय आहे? त्याला काय म्हणते?
ये
I love you.
हा I love you.
अरे आम्हाला काहीच कळत नाही तुझ्या वयात होत तेव्हा.
I love you.
I love you.
हा
कोणासाठी बनवले बेटा?
मम्मी साठी.
मम्मीसाठी.
ही मोठा तुमची शेती.
आणि हे छोट?
माझी शेती दादा या.
आणि मम्मीसाठी?
मी बोलते ना दादा या शेती.
दादासाठी बनवलंय.
हा.
मग दादाला दाखव, बोललो दादाला.
ही मास के मास.
मांस.
हा.
माझ्यासाठी काय बनवलं वाले?
ओय, तुमची शेती नाही येत ती माझ्या दादू शेती.
का बरं वाटतंय का? हा होय.
ए, तुला प्रेमाने सांगते, तुला माझं क्लिप घेऊ नको.
त्याला मोबाईल सोडून काय कळतच नाही काय खातोय. पापड आणि चहा खातेत का? आ कोणची पद्धत आहे खायची? हा मोबाईल बघावं नाही चांगला डोळ्यासाठी, मोळे डोळे खराब होतात पिल्या.
म्हणूनच पटांगणाने उलट सुलट करायला जाय.
काय उद्या जत्राला जायचंय का मामाच्या? पिल्या हे पापड झाकून ठेव रे. हे मेरा बच्चा काय काढला? वाव क्या बात है, छान काढले छान. लाईक शेअर सबस्क्राईब करा
आई शेख सबस्क्राईब केला
यूट्यूब चॅनलला.
यूट्यूब चॅनल.
हा पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला माझ्या बहीण भावांनो, कसा आजचा व्हिडिओ वाटला तुम्ही जरूर सांगा. छोटासा व्हिडिओ बनवला होता. तर आता मी टाकी कवर बनवतो, द्यायची ऑर्डर आहे. एवढं हे माप आहे, हे टाकी कवरचं माप आहे.
मी टाकी गयो.
हे चालू आहे काम बनवायचं, बनवतो तेवढे. तिचं काय डोकं दुखतंय त्याच्यामुळं काय तिला म्हणलं नाही टाकी कवर बनव म्हणून. 6 पीस आहेत तर मीच बनवतो. मग प्रँक करू थोडा प्रँक. पाले ऐ ऐ कुठे गेला? माझी बायको आहे, लय जीव आहे बायकोचं. माझ्या संग भांडणं केलंय म्हणून डोकं दुखत आहे, मला लय त्रास देते. माझ्या संग भांडली. तू झोपली नव्हती का मग आल्यावर? मग झोपल्या डोकं अरे गोळी खाल्ली ना, 2 खाल्ले काय खाल्ली. थोडा वेळ झोप मग जा, मी तुला उठितो, थोडा वेळ आराम कर. हा का दवाखान्यात जायचंय? तर चला, बाय बाय. पिल्या, दूध तापलं, बंद कर रे. दूध तापले का?
मला नाही माहिती.
इथंच थांब थोडं, दूध तापू दे, बंद कर. हा, तर चला, आता पुन्हा भेटूया. Bye bye.